वर्ग नववी. भाषण घेऊन येत आहे घोगरे श्रुती.
अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. अशा या साहित्यरत्नास प्रथम त्रिवार वंदन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकले नाही, पण तरीही अण्णाभाऊंनी आपल्या प्रतिभेचा झेप घेतली. त्यांनी सर्वसामान्यांना सहज समजेल अशा ग्रामीण भाषेतून लेखन केले. आपल्या लेखणीच्या जोरावर समाजमन धुवून काढण्यासाठी ताकद त्यांच्या लेखणीत होती. लोकशाहीर हा शब्द उच्चारल्यावर फक्त एकच नाव समोर येते, ती म्हणजे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची. अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी झाला, पण आजही त्यांच्या साहित्यातून ते आपल्यामध्येच आहेत. शेवटी एवढेच म्हणेल, लोककलेला दिला मिळून मान, साहित्यरत्न म्हणून जशी सन्मान. लोककलेला दिला मिळून मान, साहित्यरत्न म्हणून जशी सन्मान. प्रतिभेचे लाभले तुम्हा वरदान, लोकशाहीर कार्य तुमचे महान, लोकशाहीर कार्य तुमचे महान. धन्यवाद.